नगरसेवक शैलेश धात्रक, माजी नगरसेविका मनीषा शैलेश धात्रक, पूजा शैलेश धात्रक यांच्यामार्फत रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी समाज मंदिर डोंबिवली पश्चिम येथे समाज मंदिर मंडळातर्फे श्री रामनवमी उत्सव व साईबाबा प्रकट दिन सोहळा निमित्त साईंच्या महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. श्री गावदेवी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली आणि श्री सातोरी प्रासादिक भजन मंडळ दिवा यांच्या भजनांची डबल बारी आयोजित करण्यात आली होती. आमदार माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. यावेळी आलेल्या नागरिकांनी धात्रक कुटुंबाला आशीर्वाद दिला. असेच आपल्या हातून नागरिकांची सेवा घडू दे. यावेळी शैलेश धात्रक आणि मनीषा धात्रक यांनी सर्व नागरिकांना श्रीराम जन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
एवढंच सांगेन की रामनवमीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी सालाप्रमाणे आपण दरवर्षी इथे रामनवमीचा भंडारा ठेवतो. 10-12 हजार लोक इथे भंडारा घेऊन जातात आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे या नागरिकांचा, देवाचा. आणि एवढ्याच मी शुभेच्छा देते माझ्या नागरिकांना, असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे.